नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळं तर मी आज इथपर्यंत आहे. हा, तुमच्या कमेंटचे रिप्लाय देत नाही मान्य आहे, कारण की काय होतं, मला ना नसतो एवढा वेळ माझ्याकडे, पण मी तुमच्या कमेंट वाचते. असं काही नाही, जे चांगले कमेंट करते ते चांगले कमेंट वाचते मी. तर मित्रांनो, आज पण हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत ऐका, शेवटपर्यंत बघा, आवडला तुम्हाला तर. तर मी 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, की कशाबद्दल, की मला आईवडील नसताना कोणीतरी मला विचारलं होतं की तुमचं लग्न कसं झालं, कोणी लग्न केलं, कुठं लग्न झालं तुमचं. आता तो 20-25 वर्षाचा काळ आहे, माझ्या लग्नाला 20-25 वर्ष झाले. तर तो प्रश्न तुम्ही विचारला मला की कोणी लगीन केलं तुमचं, तर तसं मी एक व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवल्याच्या नंतर त्या व्हिडिओची कमेंट मला फेसबुकला आली. कमेंट पण अशी आली ना, काहीतरी बावळटपणे लोक बोलतात. अशी कमेंट आली की तुम्हाला तर आईवडील नव्हते असं म्हणता तुम्ही, मग तुम्ही खरंच लग्न, आम्हाला काय माहीत तुम्ही लग्न केलं का पळून आले. हां, अरे भावा, लगीन करूया पळून येऊ, 2 मुलं झाले, संसार बसला, सगळे व्यवस्थित आहे, सासू सासरे नातेवाईक, मोठं कुटुंब आहे माझं. ह्यांच्यामध्ये एक सहारा भेटला मला आणि त्यांनी एक सहारा दिला मला. एक अनाथ असलेली मुलगी, हां, आईवडील नसताना त्यांनी सांभाळ केला, काही ह्याचा न विचार करता माझ्या नवऱ्याने मला स्वीकारलं आणि माझ्या संग लगीन केलं. तेच माझ्या साठी खूप मोठी गोष्ट आहे. पळून येण्याचा आणि काय होण्याचा हा विषय नाही आहे. काहीतरी विचार करून विचारायचं, काहीतरी विचार करून बोलायचं, असे लोक आहेत. आणि ते मला ना, माझं कसं आहे, मला कोणाची कमेंट दाखवायला आवडत नाही. त्यांचं नाव घेऊन ह्यांनी ह्यांनी असे कमेंट केले की ते कमेंट व्हिडिओवर टाकून, ते मला आवडत नाही. कोणाचं नाव घ्यायला, कोणाला बोलायला, ते मी बिलकुल पहिल्यापासूनच नाही कधी. जे आहे ते बरं आहे. आणि जास्त कोणी काय कमेंट केलं तर मी डिलीट मारते, त्याचा जास्त इश्यू करीत नाही आहे. राहिला माझ्या परिवाराबद्दलचा विषय, नवऱ्याबद्दल बोलते मी. तर माझा नवरा एवढा देवावानी माणूस आहे, हां, एवढा सज्जन माणूस आहे, अजून काय पाहिजे? असली तर असली हो परिस्थिती नाजूक, परिस्थितीकडं काय बघायचं, कष्ट सगळ्यालाच करायचे. कष्ट कोणाला चुकलं आहे का? नाही चुकलं कोणाला कष्ट, प्रत्येकाच्या नशिबात कष्टच आहे. परिस्थितीकडे मी कधी बघत नाही. अहो, ही परिस्थिती काय, तुम्ही मला परिस्थितीबद्दल बोलत आहे, ही काय ह्याच्यापेक्षा कठीण दिवस काढले, ते काहीच नाही वाटत मला.
काहीच वाटत नाही. मला एवढीच खुशी आहे की मला फॅमिली म्हणजे एवढी मोठी मला फॅमिली भेटली. मी एकटी असताना एवढी मोठी फॅमिली भेटली मला आणि त्या फॅमिलीमध्ये मी एवढी खुश आहे. नाजूकच परिस्थिती आहे, पण एवढी खुश आहे मी त्यांच्यावर. ते वाईट बोलू, चांगले बोलू असं म्हणतच नाही मी. त्यांच्या ते वाईट बोलले तरी माझे आणि चांगले बोलले तरी माझे. आणि त्यांच्याबद्दल तुम्ही सांगा म्हणता तर त्यांच्याबद्दल सांगण्यासारखं काहीच नाही आहे. माझ्या नवऱ्याबद्दल सांगण्याचं काहीच नाही. तो माणूस कधी उलटं बोलणार नाही. मी आवाज करून बोलले ना कधी, तो उलटंसुद्धा बोलत नाही. ते ते समजून सांगतात. माझा राग शांत झाला ना, समजून सांगतात ते मला की असं परत बोलत जाऊ नको, हे बोलणं बरोबर नाही आहे, असं समजून सांगणार ते मला. तर तीच कमेंट माझ्या नवऱ्याने वाचली, तीच कमेंट मी त्यांना दाखवली. बघा म्हणलं, पब्लिक काय पण बोलतात, व्हिडिओ कशाबद्दल बनवला, काय पण बोलतात. तर त्यांना काहीच नाही वाटलं, काहीच नाही म्हणले, जाऊ दे म्हणले. सोशल मीडिया, आपण सोशल मीडियावर म्हणल्याच्या नंतर बा एवढं सहन करायच लागतं. लोक काही बोलतात तर काही म्हणतात, काय कोणाकडे लक्ष द्यायचं, नाही लक्ष द्यायचं कोणाकडे. लोक बोलणारे असतात आणि त्यांच्यासाठी आपलं काम थोडं थांबवायचं तेव्हा. काही लोकांचे तर कमेंट अशी येते की तुम्ही नाही तुम्हाला सोशल मीडियावर काम करता येत तर कशाला करता, तर नाही तुम्हाला बोलता येत तर कशाला बोलता. जेवढं बोलता येतं तेवढं तर बोलते ना. माझा स्वभाव एकदम साधा आहे हो. ते मेकअप करून, काही बोलून, नाचून असे व्हिडिओ मलाच पहिल्यापासून मलाच जास्त आवडत नाहीत. साधा आणि सिंपल राहायलाच आवडतं मला. माझ्या पहिल्यापासूनच स्वभाव असा आहे. पण दादा, ही तुम्ही हे जे कमेंट केली ना, अजून काही बोललात तुम्ही असं अनोळखी लेडीजला तिचे फक्त व्हिडिओ बघून चुकीचं आहे. आणि तिची मजबुरी काय आहे, ती काय बोलती, कशाबद्दल तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण ऐकला का? तो व्हिडिओ कशाबद्दल व्हिडिओ बनवला, हां, हे पूर्णपणे तर ऐकायचं. न ऐकताच आपण काहीतरी दोन शब्द बोललं की न ऐकताच काहीतरी कमेंट केले की झालं. आणि वाईट घाण कमेंट केली तर त्याच्यामध्ये काय आपल्याला मोठे पण भेटतं का, शाबासकी भेटते, असं काहीच नाही ना. आणि तुम्ही मला सांगता की ताई, पहिले पहिले तुम्ही चांगले कमेंट करायचं की ताई आपली संस्कृती विसरू नका तुम्ही. आता तुम्ही मला हा प्रश्न विचारला, मी विसरले की तुम्ही विसरला? हां, संस्कृती कोण विसरलं? तुम्ही विसरताय. हां, आणि तुमचे तुम्ही मर्यादेमध्ये व्हिडिओ सोडा. व्हिडिओ तर माझे तसेच आहेत ना, कधी कोणाचा अपमान, ना कधी कोणाच्या भांडणाबद्दल, ना कधी कोणाला शिवी देऊन व्हिडिओ बनवला मी आजपर्यंत. असं कधीच नाही माझ्या व्हिडिओमध्ये. पण आपण जेव्हा पण एखाद्या अनोळखी स्त्रीला कमेंट करतो, काही बोलतो, तर कधी पण ना विचार करून बोलायचं. पण ते अशा तुमच्यासारख्या लोकांना सांगून फायदाच काय? हां, तुमच्यासारख्या लोकांना सांगणं हे चुकीची गोष्ट आहे.
तो व्हिडिओ ऐकून काही लोकांनी किती व्यवस्थित कमेंट केली, समजदार लोकांनी. आणि तुम्ही कमेंट काय केली? तुम्ही पळून गेल्या का? पळून जायला त्यात काय तेव्हा? पळून जाण्याचं काय आलं त्यात? एक परिवार बसला ना माझा, घर बसलं, ह्यातच खुश आहे मी. आणि हा व्हिडिओ पण तुम्ही ऐकणार. मला माहिती आहे की तुम्ही माझे रोजची रोज व्हिडिओ पडतात, एकही व्हिडिओ सोडत नाही. तर प्रत्येक व्हिडिओ बघता तुम्ही, ऐकता, कमेंट करता. पण इतके दिवस तुम्ही असे कमेंट केले नाही मला. पहिल्यांदा तुम्ही असे कमेंट केले. एकटी होते म्हणून, मोकळी सुटली होती म्हणून तू पळून गेली असेल त्याच्याबरोबर. पहिल्यांदा तुम्ही असे कमेंट केले. ठीक आहे, लोक बोलणारे असतात. माझा नवरा हमेशा सांगतो, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही, कोणी काय बोललं तर वाईट वाटून घ्यायचं नाही, तर सोशल मीडियावरती राहायचं, नाही तर सोशल मीडियावरती राहायचं नाही. माझ्या नवऱ्याने पहिल्यांदाच सांगितलं होतं की लोक बोलणारे असतात, लक्ष द्यायचं नाही.